नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Web Net. या चॅनलवर तुम्हाला सरकारी योजनांचे अपडेट्स तसेच नोकरी संदर्भातले अपडेट सर्वात लवकर पाहायला मिळतील.
तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अगदी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. निवडणूक झाल्यापासून प्रत्येक महिलेला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजेच डिसेंबरचा सहावा हप्ता कधी मिळणार याचे वेध लागलेले आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये की 2100 रुपये जमा होणार हे नक्की समजलेले नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रश्नाचे उत्तर देणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे नवीन अपडेट्स रोज पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्तापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यावर जुलै ते नोव्हेंबर असे 5 हप्ते जमा झालेले आहेत. म्हणजेच 1500 रुपयेप्रमाणे एकूण 7,500 रुपये महिलांच्या खात्यावर आलेले आहेत. आणि आता प्रत्येक महिलेला डिसेंबर हप्ता कधी मिळणार याचे वेध लागलेले आहेत. मंडळी, 20 नोव्हेंबर रोजी लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीपूर्वीच्या भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडक्या बहिणींना उद्देशून असे म्हणाले होते की, तुम्ही मला मतांचा आशीर्वाद द्या, मी तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडक्या बहीण योजनेच्या पैशात आणखीन वाढ करीन. तर मंडळी, तुमच्या असं लक्षात येईल की निवडणुकीपूर्वीच्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी असा शब्द लाडक्या बहिणींना दिला होता. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही लाडक्या बहिणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की मी दिलेला शब्द पाळणारच, रुपये 1500चे 2100 रुपये महिलांच्या खात्यावर जमा होणारच. तसेच मंत्री आदिती तटकरे यांनी देखील बातमीदारांना उत्तर देताना असे म्हटले आहे की निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द कधीच खोटा ठरणार नाही, महिलांचे 1500चे 2100 रुपये हे खात्यात जमा होणारच. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता डिसेंबरच्या हप्त्याची काळजी करण्याची गरज नाही, कारण तो हप्ता 2100 रुपयांनीच महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर ही होती आजची सर्वात महत्त्वाची खुशखबर. मंडळी, आपण आपल्या चॅनलवर फक्त खरी माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.